माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा यांच्यासह असंख्य मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल हे शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे अध्यक्ष व नगरसेवक पदासाठी शनिवारी दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे अध्यक्ष व नगरसेवक पदासाठी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल अर्ज दाखल करण्यासाठी आमदार कार्यालय करवन नाका शिरपूर येथून दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता भव्य रॅलीने जनसमुदाय उपस्थित राहील. आमदार कार्यालय करवन नाका शिरपूर येथे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.